नमस्कार, या व्हिडिओमधून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. दहा नोव्हेंबर रोजी झालेल्या पेपर दोनमधील सामाजिक शास्त्राची जी उत्तरे आहेत त्या ठिकाणी पहा मी आपली जी पुस्तके आहेत स्टेट बोर्डची वगैरे तर त्याच्यामधून पहा शोधून काढलेली आहे, त्यामुळे पहा व्हिडिओ पहा उशिरा झालेला आहे, परंतु पहा बरीच उत्तरे या ठिकाणी आपल्याला मिळालेले आहेत. काही प्रश्नांची उत्तरे पहा आपल्याला संदर्भ लागला नाही, त्यामुळे ज्या ह्या प्रश्नाचे पहा संदर्भ या ठिकाणी लागले आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरे पहा मी या ठिकाणी ॲक्युरेट पहा देणार आहे, जी सगळी तुम्हाला पाठ्यपुस्तकामध्ये पहा सापडतील. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघू शकता आणि त्याच्यामुळे तुम्हाला समजेल की या ठिकाणी नेमकी कोणती प्रश्न आपली बरोबर आहेत, कोणती चुकीची असू शकतात किंवा चुकलेली आहे. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी हडप्पा रावी, तर होलोसा काय पहा, त्या ठिकाणी पहा यमुना नदी येणार आहे पहा. नंतर या ठिकाणी पहा प्रश्न दुसरा आहे पहा कोसल, वत्स, अवंती आणि मगध, तर यांच्या ठिकाणी जोड्या आपल्याला पहा लावायच्या होत्या, ज्या ऑप्शन क्रमांक पहा एक मध्ये पहा बरोबर आहे, कारण कोसल पहा श्रावस्ती येते. त्यानंतर या ठिकाणी पहा वत्स काय येणार पहा, वत्स कोसंबी येणार आहे पहा, अवंती उज्जैनी येईल आणि पहा मगध राजगृह येणार आहे. तर ऑप्शन क्रमांक पहा एक मध्ये या योग्य अशा पहा जोड्या आहेत पहा. ठीक आहे, तीन, एक, चार आणि दोन, ऑप्शन क्रमांक एक याचं उत्तर येतं. पुढे पहा इसवी सनाच्या पहिल्या शतकात फुनान या प्राचीन राज्याची स्थापना कोणत्या देशात करण्यात आली, तर पहा याचं अचूक उत्तर पहा कंबोडिया हे आहे. लीळाचरित्र हा ग्रंथ पहा माहिमभट यांनी पहा संपादित केला. नंतर इंदोर, नागपूर, ग्वाल्हेर, वडोदरा, भोसले, गायकवाड, होळकर, शिंदे यांच्या जोड्या ऑप्शन क्रमांक पहा दोन मध्ये पहा योग्य आहेत. तर बघा इंदोरचे कोण आहेत, तर पहा इंदोरचे पहा होळकर आहेत, नागपूरचे पहा भोसले, त्यानंतर ग्वाल्हेरचे कोण आहेत, तर पहा ग्वाल्हेरचे शिंदे आणि वडोदराचे पहा गायकवाड. तर ऑप्शन क्रमांक दोन मध्ये या योग्य जोड्यात पहा पाठ्यपुस्तकामध्ये याची माहिती तुम्हाला मिळून जाईल. आझाद हिंद सेनेची स्थापना रासबिहारी बोस यांनी केली. प्लासीच्या लढाईत बंगालचा नवाब सिराज उद्दौला याचा पराभव झाला, याचं कारण काय आहे, तर याचं कारण पहा ऑप्शन क्रमांक तीन हे आहे की रॉबर्ट क्लाईव्ह यांनी केलेली पहा मुत्सद्देगिरी पहा. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक तीन येणार, तर ऑप्शन क्रमांक एक येत नाही, कारण या ठिकाणी ते उतरलेच नव्हते. मीर जाफर यांच्या नेतृत्वाखाली नवाब लष्कर हे युद्धात उतरलेच नव्हते आणि त्याच्यामुळे पहा या ठिकाणी हे उतरलेलं आहे इथं दिलेलं, त्यामुळे चुकीचं येईल. ऑप्शन क्रमांक तीन याचं पहा उत्तर करेक्ट येतं. नंतर पुढे या ठिकाणी पहा प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव आहे, वि विटळ विटाळ विध्वंसन या पुस्तकातून अस्पृश्यतेचे खंडन कोणी केलं, तर गोपाळबाबा वलंगकर. पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखायची आहे पहा, चुकीची जोडी कोणती पहा, मिझोराम लालडेंगा हे बरोबर आहे पहा, अंगामी जापू प्रफुल्ल कुमार मेहता हे बरोबर आहे, परंतु अरुणाचल प्रदेश आणि संत हरचरण सिंग जे लोंगेवाला म्हटले ते चुकीचे आहे, कारण पहा यांचा संबंध हा पंजाबशी होता, तर पंजाबमध्ये त्यांनी या ठिकाणी पहा आपलं काम केलेलं आहे, म्हणून या ठिकाणी चौथी जोडी चुकीची येते. नंतर प्रश्न क्रमांक पुढचा आहे, शत्रुगडे शत्रूचे रणगाडे नष्ट करणारे फायर अँड फॉरगेट स्वरूपाचं क्षेपणास्त्र कोणतं, तर रणगाडे नष्ट करण्यासाठी नाग. ठीक आहे, पुस्तकामध्ये याची माहिती तुम्हाला मिळून जाईल. पुढं पुढीलपैकी कोणता कार्यक्रम हा सातव्या पंचवार्षिक योजनेशी संबंधित आहे, तर सातव्या पंचवार्षिक योजनेशी दशलक्ष विहिरींची योजना, पाठ्यपुस्तकामध्ये याची तुम्हाला माहिती मिळून जाईल. पुढे पुढीलपैकी कोणते वैशिष्ट्य हे आधुनिक इतिहास लेखन पद्धतीमध्ये समाविष्ट नाही, तर ऑप्शन क्रमांक दोन मानवी कृतींचा संबंध दैवी घटनांशी जोडण्याचा प्रयत्न.
हेही या ठिकाणी प्रश्न तुम्हाला मिळून जाईल. पुढं जंतर मंतर जयपूर आणि राणी का वाव त्या ठिकाणी पहा पाटण गुजरात याच्यामध्ये येतं. पुढं गटात न बसणारे शहर शहर ओळखायचं होतं तर याच्यामध्ये पहा शहर तर यौधेय, शूद्रक आणि मालव तर ही शहरं आहेत, परंतु पहा लिच्छवी हे एक पहा वंश आहे. ठीक आहे, लिच्छवी काय पहा वंश आहे आणि शहर आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी पहा वेगळा निघतो. पुढे ब्रह्मगिरी, सोपारा, गिरनार आणि सहस्रम ही ठिकाणी कोणत्या गोष्टींसाठी प्रसिद्ध आहेत? तर ब्रह्मगिरी असेल, सोपारा असेल, गिरनार असेल, सहस्रम असेल, तर या ठिकाणी सम्राट अशोकाचे पहा शिलालेख आहेत. ठीक आहे, सम्राट अशोकाचे शिलालेख आहेत पहा. पाठ्यपुस्तकामध्ये तुम्हाला एक पण नकाशा मिळेल, त्या नकाशामध्ये या शिलालेखांची ही ठिकाणे आहेत पहा, ब्रह्मगिरी, सोपारा, गिरनार आणि पहा सहस्राम. ठीक आहे, ही शिलालेखे म्हणून पहा प्रसिद्ध आहेत सम्राट अशोकाची. मुघलकालीन चित्रकलेचा उगम हा इराणी चित्रकलेतून पहा झाला. पुढे पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखायची पहा, तर जेम्स वॅट यांनी स्टीम इंजिनचा शोध लावला, एडमंड कार्टराईट यांनी यंत्रमागाचा शोध लावला, सॅम्युअल क्रॉम्प्टन यांनी मिलचा, नंतर जॉन के यांचा पहा धावता दोटा आहे. आपण पहा बघतो पाच नववीच्या पुस्तकामध्ये पहा धावता दोटा दिलेला आहे, परंतु स्मी स्पिनिंग जेनी इथं दिलेलं आहे ते चुकीचं आहे. ठीक आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपलं ऑप्शन क्रमांक चार हे उत्तर येतं प्रश्न क्रमांक एकशे सातचं. पुढे या ठिकाणी प्रश्न क्रमांक एकशे आठ, कामगार नेते व्ही सुबय्या टिंबटिंब सत्तेच्या ताब्यातील भागाच्या स्वतंत्र कार्य करत होते, तर पहा फ्रेंच. बहिर्जी नाईक हेर खात्याचे प्रमुख, तर प्रतापराव गुजर कोण होते? तर पहा घोडदळाचे सरनोबत होते. पहा आपण याच्यावरती एक लाईव्ह सेशन घेतला त्यावेळेस ह्याचा परिसर अभ्यासात त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की जे घोडदळ घोडदळाचे सरनोबत होते ते तीन होते, तर त्याच्यामध्ये प्रतापराव गुजर हे प्रसिद्ध होते. ऑप्शन क्रमांक दोन याचं पहा उत्तर येतं. नंतर पहा प्रश्न क्रमांक पुढचा आहे की हे बोधचिन्ह कशाचं आहे, कोणत्या आंतरराष्ट्रीय संघटनेचं येतं? तर हे राष्ट्रकुल संघटनेचं आहे. पुढं भारतीय संरक्षण दलाचे सर्वोच्च प्रमुख असतात आपले राष्ट्रपती. पुढीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित विधेयकाचा समावेश हा अर्धविधेयकामध्ये होतो? तर पहा याचं उत्तर येतं ऑप्शन क्रमांक दोन, आयकर कररचना प्रणालीत बदल करण्याबाबत. नागरिकांना बेकायदेशीर अटक आणि स्थानबद्धता यापासून संरक्षण देणारा आदेश म्हणजे काय येतो? तर बंदी प्रात्यक्षिकरण. ऑप्शन क्रमांक चार. राज्यसभा, राज्य शासन, विधानसभा, स्थानिक शासन, महानगरपालिका. पुढीलपैकी कोणते कार्य जिल्हाधिकारी करत नाही? तर याचं उत्तर पहा जिल्हा परिषदेचे सभाचे अध्यक्षपद भूषवणे हे काम करतात, बाकी सगळी कामं ते करतात. पाठ्यपुस्तकामध्ये जे तुम्हाला माहिती पहा मिळून जाईल. पुढे मतदान संघ निर्माण करण्याचं काम निवडणूक आयोगाची कोणती समिती करते? तर हेही माहिती पहा आहे पाठ्यपुस्तकात, परिसीमन समिती करते. पुढे नागरिक म्हणून आपण भाषण आणि अभिव्यक्ती करू शकतो, शांततापूर्वक एकत्र येऊन सभा घेऊ शकतो, संघटनाचं स्थापन करू शकतो. याचं उदाहरण म्हणजे स्वातंत्र्याचा हक्क.
त्यानंतर प्रश्न पुढचा आहे पहा, गटात न बसणारा शब्द ओळखा. तर यापैकी जर्मनी, इटली, स्पेन, तर यापैकी पहा अमेरिका, कारण या ठिकाणी महायुद्धानंतर जर्मनी, इटली आणि स्पेन तर हे एक हुकुमशाह म्हणून पहा राष्ट्र उदयास आलेले आहेत आणि अमेरिका हे त्याच्यामध्ये बसत नाही. पुढं परसरोहिका आणि ग्लासनोस्त तर हे धोरण कोणी मांडलं? तर हे पहा एक विभक्त राहण्यापासून वेगळं राहण्यासाठी हे एक धोरण होतं जे पहा मिखाईल गोर्बाचेव्ह तर यांनी पहा मांडलेलं आहे. नंतर एन पी टी आणि सी टी बी टी हे कशाशी संबंधितचे करार आहेत? तर एन पी टी आणि सी टी बी टी तर हे अण्वस्त्र कराराशी या ठिकाणी पहा संबंधित आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, जेव्हा प्रदेशाचं क्षेत्रफळ कमी असतं, लोकसंख्या जास्त असते तेव्हा लोकसंख्येची घनता कशी असते? क्षेत्रफळ कमी असेल आणि लोकसंख्या पण जास्त असेल तर त्यावेळेस या ठिकाणी लोकसंख्येची घनता ही जास्त असते. ऑप्शन क्रमांक चार. विषुववृत्तापासून तीस डिग्री कोनीय अक्षवृत्त अंतरावरती उत्तर अमेरिका खंडातील कोणते स्थान येतं? तर न्यू ऑर्लियन्स हे स्थान येतं. ऑप्शन क्रमांक तीन. पुढे प्रश्न आहे पहा, टिंबटिंब हा अग्निजन्य खडक आहे, तर यापैकी बेसाल्ट हा अग्निजन्य खडक येतो. पुढे पुढीलपैकी दर्शवलेले स्थल निर्देशक नकाशातील चिन्ह कोणत्या घटकाला सूचित करते? तर अशा प्रकारचे चिन्ह आहे ते पहा स्मशानभूमीचं आहे. ऑप्शन क्रमांक चार हे स्मशानभूमीचं चिन्ह दाखवलं जातं. पुढे मसुरी हे थंड हवेचे पर्यटन स्थळ पुढीलपैकी कोणत्या राज्यात येतं? तर हे उत्तराखंडमध्ये या ठिकाणी येतं. पुढं खंड विखंडन ही प्रक्रिया खालीलपैकी कोणत्या प्रकारची आहे? तर खंड विखंडन ही कायिक विदारण प्रकारची ही प्रक्रिया येते. पुढे प्रश्न पुढचा आहे, माहिती तंत्रज्ञानाच्या उद्योग सिलिकॉन खोऱ्यात उत्तर अमेरिका कॅलिफोर्नियात आहे. तर सिलिकॉन पठार भारतात म्हणजे टिंबटिंब येते आहे पहा, तर सिलिकॉन पठार हे पहा कर्नाटकमध्ये आहे, परंतु या ठिकाणी मग कर्नाटक दिलेलं नाही, मग या ठिकाणी कर्नाटक पहा दख्खनमध्ये येतं, दख्खनच्या पठारावरती येतं, म्हणून या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन दख्खन हे या ठिकाणी पहा याचं उत्तर योग्य असणार आहे, कारण डायरेक्टली पहा कर्नाटक नाही दिलं त्याच्यामुळे आपण या ठिकाणी पहा दख्खन किंवा बंगलोर जर दिलं असतं तर बंगलोर आला असतो, परंतु कर्नाटकही नाही बंगलोरही नाही, त्यामुळे पहा दख्खन या ठिकाणी याचं उत्तर करेक्ट यायला पाहिजे आणि करेक्टच आहे ते. दशकातील शतक म्हणून औद्योगिकदृष्ट्या प्रगती गाठणारा जगातील देश टिंबटिंब हा ओळखला जातो. आता यामध्ये पहा कुठलीही मला माहिती मिळाली नाही, परंतु या ठिकाणी एक माझं जर मत या ठिकाणी म्हटलं या प्रश्नाबाबतीमध्ये तर याच्यामध्ये पहा जो तैवान देश आहे, तैवान देश तर याच्यामध्ये हा देश येवा येईल असं या ठिकाणी मला वाटतंय, तरी कन्फ्युजन आहे, परंतु या ठिकाणी बघूया आपण याचं उत्तर कोणतं येईल. परंतु तैवान, कारण हा देश जरी छोटा असला तरी तो औद्योगिकदृष्ट्या तो खूप प्रगत आहे, त्यामुळे तैवान याचं उत्तर यायला पाहिजे. पुढं तुमच्याकडे काय माहिती असेल तुम्ही या ठिकाणी सांगू शकता. आफ्रिकेतील केपटाऊन ते कैरो हा सर्वात लांब लोहमार्ग असून कोणत्या सरावा सरोवरांमुळे तो खंडित झालेला आहे? तर व्हिक्टोरिया पा सरोवर या ठिकाणी. नंतर हा प्रश्न पुढचा पहा, भारतातील सेवानिवृत्तीचे सरासरी वय हे साठ आहे, तर जपानमधील सेवानिवृत्तीचे वय किती आहे? तर हेही माहिती या ठिकाणी मला सापडली, ज्याचं उत्तर पाच सत्तर वर्ष आहे आणि सत्तर पेक्षा अजूनही या वयामध्ये वाढ होण्यासाठीची पा प्रस्तावना आहे, ते प्रस्तावित आहे, म्हणजे सत्तर वर्ष आहे, हे तुम्हाला पाठ्यपुस्तकामध्ये पण मिळून जाईल. पुढे फिल्म उद्योग, फिल्म उद्योग चित्रपट उद्योग कोणत्याही श्रेणीच्या व्यवसायात अभ्यासला जातो? तर हे तृतीय श्रेणी येणार आहे पहा. नंतर पुढचा प्रश्न आहे पहा, स्थल निर्देशक नकाशात पक्की वसाहत कोणत्या चिन्हाद्वारे पहा अभ्यासली जाते? तर यासाठी ऑप्शन क्रमांक दोन अशा प्रकारे ही पक्की वसाहत दाखवली जाते. टिंबटिंब हवेची बाष्पधारण क्षमता ही अधिक असते. तर बाष्पधारण क्षमता ही पहा उष्ण किंवा ज्या हवेचं तापमान हे जास्त असतं, म्हणजे थोडक्यात उष्ण तापमान असेल, हवा असेल तर त्या ठिकाणी तापमान जास्त असेल तर हवा उष्ण असणार, म्हणून या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन ही या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे. पुढं उष्णता आणि बाष्प यांचे वहन करण्यास हवामानातील कोणता घटक महत्त्वाचा असतो? उष्णता आणि बाष्प यांचं वहन करण्यासाठी पहा वारा. खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे ते या ठिकाणी सांगायचं होतं. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन समुद्राची क्षारता मोजण्यासाठी या ठिकाणी समगाह रेषा ही या ठिकाणी वापरली जात नाही. अभयारण्य म्हणजे काय? तर अभयारण्य म्हणजे जिथे प्राणी व पक्षी मुक्तपणे संचार करतात, तर हे अभयारण्य. पुढे कोणत्याही प्रदेशामध्ये अधिक केंद्रीकरण झाले असल्यास शासन विकेंद्रीकरणाचं धोरण स्वीकारतं. जर एखाद्या ठिकाणी सगळेजण जमा झाले तर विकेंद्रीकरण स्वीकारलं जातं. याचं कारण म्हणजे सर्व प्रदेशांचा आर्थिक विकास व्हावा, तर हे विकेंद्रीकरणाचं धोरण असतं, म्हणून ऑप्शन क्रमांक चार याचं उत्तर येईल. लोकसंख्या वाढ जर नगण्य असेल तर याचा अर्थ काय होतो? लोकसंख्या वाढतच नसेल तर याचा अर्थ असतो एक तर जन्मदर कमी असेल आणि पा मृत्यूदर सुद्धा या ठिकाणी काय असेल पा कमी असेल. तर ऑप्शन क्रमांक दोन, जर या ठिकाणी एक म्हणलं जन्मदर जास्त तर लोकसंख्या वाढणार आहे आणि लोकसंख्या कमी होण्याचं कारण हे असतं की जन्मदर पा कमी असणं आणि मृत्यूदर सुद्धा कमी असेल तरीही या ठिकाणी लोकसंख्या वाढणार नाही. प्रादेशिक विकासात खालीलपैकी कोणता घटक जास्त पूरक असतो? प्रादेशिक विकास व्हायचा असेल तर त्या ठिकाणी नैसर्गिक साधन संपत्ती पाहिजे आणि लोकसंख्या त्या ठिकाणी असायला पाहिजे, तर प्रादेशिक विकास हा चांगल्या प्रकारे होऊ शकतो. मंडई बागायती शेतीला ट्रक फार्मिंग असं पण म्हटलं जातं. आता या ठिकाणी याची माहिती आपल्याला मिळते, परंतु डायरेक्टली शहराला ट्रकद्वारे भाजीपाला पुरवला जातो असं कुठेही वाक्य नाही, परंतु हेच वाक्य या ठिकाणी बरोबर येईल. कारण ट्रक फार्मिंगमध्ये काय होतं, शहराजवळ असतं आणि जी जलद वाहतूक असते पा जलद वाहतुकीवरती पाय याचं पाय आपण म्हणूया की जी प्रक्रिया आहे ती या ठिकाणी पण महत्त्व असतं, जलद वाहतुकीला या ठिकाणी महत्त्व असतं. मग जलद वाहतूक आपण हे ट्रकद्वारे किंवा बाकीचे जे काही वाहन असेल त्यामार्फत करतो, म्हणून हेच उत्तर या ठिकाणी करेक्ट येईल. बाकी उत्पन्नांचा एक आधुनिक प्रकार जे म्हटलेलं आहे तर या ठिकाणी शेतीचा एक आधुनिक प्रकार जर म्हटलं असतं तर या ठिकाणी हे उत्तर याचं करेक्ट असतं, परंतु शहरात ट्रकद्वारे भाजीपाला पुरवला जातो म्हणून ट्रक फार्मिंग असं म्हटलं जाईल, हे या ठिकाणी अचूक येईल. पुढे भूप्रदेशाचा उतार, उंची आणि उठाव समजण्यासाठी कोणती सर्वोत्तम पद्धत समजली जाते? तर या ठिकाणी उंची उठाव समजण्यासाठी समोच्च रेषा ही पद्धत या ठिकाणी सर्वोत्तम समजली जाते. ऑप्शन क्रमांक तीन याचं उत्तर येणार आहे. पुढे ब्रिटिश युनिट पद्धतीमध्ये एका इंचाला तीन मैल या शब्द प्रमाणाचं अंक प्रमाणात होणार रूपांतर पुढीलपैकी कोणतं? तर एकास या ठिकाणी एकास एक लाख नव्वद हजार ऐंशी. तर हे येईल अग्निजन्य खडकात खनिज संपत्ती विपुल असते, पण महाराष्ट्रात सर्वत्र खनिज साठे आढळत नाहीत. याचं कारण काय आहे? पण याची माहिती जर बघितली तर याचं या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक मध्ये असं म्हटलंय की अग्निजन्य खडकात खनिजे ही सर्वत्र सर्व क्षेत्रामध्ये आढळत नाहीत, म्हणजे सगळीकडेच आढळत नाहीत असं म्हटलंय. पुढं महाराष्ट्राचा बराच भाग हा दख्खनच्या ढालीचा प्रदेशाने व्यापलेला आहे. जरी दख्खनच्या ढालीचा असला तरीही या ठिकाणी खनिज त्याच्यामध्ये लपलेले असणारच आहेत. महाराष्ट्रात अग्निजन्य खडक काहीच्या काहीच प्रदेशात आढळतो असं म्हटलंय. आता हे मराठीमध्ये आपण झालं. या ठिकाणी जर आपण इंग्रजीमधून हा जर प्रश्न या ठिकाणी जर रीड केला तर बघा याचा अर्थ थोडासा फार वेगळा निघतो. त्या ठिकाणी मी हे तुम्हाला थोडक्यात दाखवतो की याचा नेमका अर्थ काय होतो. तर बघा या ठिकाणी तुम्हाला हे दिसेल इंग्रजीमधून प्रश्न काय आहे. तर याच्यामध्ये बघा की minerals are found in the igneous rocks but minerals are not found everywhere in Maharashtra because minerals are not found in the igneous rocks in all regions, म्हणजे सगळीकडे ते सापडत नाहीत. Sealed area of the Deccan plateau has covered a large area of Maharashtra. आणि तिसऱ्या ऑप्शनमध्ये म्हणलंय की minerals are found in eastern आणि साउदर्न महाराष्ट्र. मध्ये या ठिकाणी साऊथ आणि ईस्टर्न याच ठिकाणी हे मिनरल्स सापडतात आणि त्याच्यामध्ये सगळीकडे सापडत नाहीत. आता याच्यामध्ये दोन उत्तर या ठिकाणी येऊ शकतात किंवा ठिकाणी एक जे करेक्ट असेल कन्फर्म नाही याच्यामध्ये, परंतु ऑप्शन क्रमांक तीन आणि ऑप्शन क्रमांक जो एक आहे, कारण सगळीकडे सापडत नाही हे बरोबर आहे. पहा जर या ठिकाणी विपुल प्रमाणात असलं तरी ते सगळीकडे सापडत नाही आणि या ठिकाणी ते फक्त ईस्टर्न आणि साउथर्न याच भागामध्ये असतात, त्याच्यामुळे ते सगळीकडे सापडत नाही. तर असाही याचा अर्थ होईल. म्हणून ऑप्शन क्रमांक एक आणि तीन जर तुम्ही इंग्रजीमध्ये वाचलं तर पहा याचा अर्थ तुम्हाला काय लागतो की minerals are found in eastern आणि साउदर्न महाराष्ट्र, आणि त्याच्यामुळे या ठिकाणी हे थोडंसं होतं. आणि जर समजा आपण एक चौथीचं जर पुस्तक बघितलं तर त्याच्यामध्ये सुद्धा एक थोडासा संदर्भ वेगळा लागतो. या ठिकाणी चौथीचं पुस्तक आहे पहा, याच्यामध्ये एक माहिती पहा सांगण्यात आलेली आहे, दिलेली आहे की या ठिकाणी बघा की महाराष्ट्रातील खनिज संपत्ती पूर्व आणि नैऋत्य भागामध्ये एकवटलेली आहे पहा, म्हणजे पूर्व आणि जो नैऋत्य भाग आहे तर त्याच्यामध्ये पहा एकवटलेले आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे महाराष्ट्राचा बराचसा भाग हा बेसाल्ट या आग्नेय खडकाचा बनलेला आहे आणि या खडकात खनिज संपत्ती फारशी आढळत नाही. आता इथं तर वेगळंच म्हटलं की या खडकामध्ये म्हणजे अग्निजन्य जो खडक आहे तर त्याच्यामध्ये बेसाल्ट खडक आहे तर त्याच्यामध्ये ही खनिज संपत्ती आढळत नाही आणि वरती म्हटलं की पहा पूर्व आणि नैऋत्य भागामध्ये ही खनिज संपत्ती एकवटलेली आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी जर आपण दोन ऑप्शन बघितले की मिनरल्स हे सर्वत्र सापडत नाहीत आणि तिसरा ऑप्शन आहे की minerals are found in eastern and southern Maharashtra. आता साउदर्न याच्यामध्ये पण नाही दिलं, परंतु जर आपण पहा साऊथ भाग बघितला, पण नकाशा जर पाहिला तर त्याच्यामध्ये पहा आपल्याला तेच जाणवतं की या ठिकाणी जो खालचा भाग आहे तर त्याच्यामध्ये पहा खनिज संपत्ती आपल्याला जास्त प्रमाणामध्ये म्हणजे दिसून येते. त्याचं वितरण जे आहे ते पहा खालच्या भागामध्ये पहा दिसून येतं, म्हणजे या ठिकाणी या साऊथ भागामध्ये पहा दिसून येतं पहा या ठिकाणी तुम्हाला दिसेल पहा हे.
आणि मग त्याच्यामुळं हे थोडंसं या ठिकाणी पहा कन्फ्युजन आहे की कन्फ्युजन अग्निजन्य खडकात खनिजे सर्व क्षेत्रामध्ये आढळत नाही हे याचं उत्तर येऊ शकतं किंवा ऑप्शन क्रमांक तीन. ठीक आहे, हे दोन या ठिकाणी पहा कन्फ्युजन आहे. बाकी ढालीचा प्रदेशाने व्यापलेला आहे तर हे या बाबतीमध्ये या ठिकाणी मी काही शुअर नाही. एक आणि तीन मध्ये या ठिकाणी पहा कन्फ्युजन आहे. ठीक आहे, तुम्हाला कुठलं याचं उत्तर वाटतंय ते तुम्ही कमेंट करू शकता. बाकी खालीलपैकी कोणत्या मार्गाने जाताना आंतरराष्ट्रीय वार रेषा ओलांड ओलांडावी लागेल ते सांगायचंय पहा. आंतरराष्ट्रीय वार रेषा आता या बाबतीत सुद्धा मी या ठिकाणी कन्फर्म नाही, परंतु या ठिकाणी जर थोडासा आपण अभ्यास केला किंवा थोडासा अंदाज बांधला परंतु कन्फर्म नाही, तर याचं उत्तर पण ऑप्शन क्रमांक एक, दोन, तीन आणि चार, म्हणजे दोन, तीन आणि चार हे मार्ग या ठिकाणी जात असताना मार्गावर वार रेषा ओलांडावी लागेल लागेल हे याचं उत्तर आहे पहा, कन्फर्म नाही. पृथ्वी सूर्यापासून कमीत कमी अंतरावर असते या स्थितीला काय म्हणतात पहा, उपसूर्य. ठीक आहे, उपसूर्य हे कन्फर्म आहे. सुएज कालवा अतिशय महत्वाचा आहे, याचं कारण म्हणजे त्यामुळे वेळ आणि अंतर यांची बचत होते, कन्फर्म आहे पहा. पृथ्वीच्या गाभ्याचे तापमान साधारणतः किती असते तर सूर्याच्या पृष्ठीय तापमाना इतकं असतं. भारतात अंतर्गत जलमार्ग विकसित झाले नाहीत, याचं कारण काय आहे तर याच्यामध्ये अनेक नद्या हंगामी आहेत, येथील नद्या कमी लांबीच्या आहेत, नद्या जोड प्रकल्प उपलब्ध नाहीत, अशा प्रकारच्या ठिकाणी पहा कारणं दिलेले आहेत. आता नद्या जोड प्रकल्प उपलब्ध नाहीत असंही म्हणतात, कारण काही ठिकाणी पण नद्या जोड प्रकल्प पण झालेले आहेत, परंतु का अनेक नद्या हंगामी आहेत, हे याचं पाय या ठिकाणी कारण असेल, ऑप्शन क्रमांक चार. जगातील सर्वात मोठा दलदलीचा प्रदेश आर्क्टिक महासागराकडील सायबेरियन भागात आढळतो, याचं कारण काय आहे तर याचं कारण पहा ऑप्शन क्रमांक तीन येईल की हिवाळ्यातील गोठलेल्या नद्या व पाण्याचा निचरा होऊ शकत नाही म्हणून. त्याच्यानंतर समताप रेषा उत्तर गोलार्धात वक्र व कमी अंतरावर असलेल्या पाहायला मिळतात, याचं कारण काय आहे पहा की येथे जलभागापेक्षा जमिनीचा भाग अधिक आहे आणि येथे अक्षांश कमी अंशाचे आहेत, म्हणून दोन आणि तीन, तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार हे येणार आहे. दोन आणि तीन हे बरोबर असल्यामुळे ऑप्शन क्रमांक चार हे उत्तर येईल पहा. अशा पद्धतीने हे काही प्रश्नांची उत्तरे पहा या ठिकाणी मी कन्फर्म नाही सांगितलेली, कारण त्याचे आपण म्हणूया की पुस्तकामध्ये पाठ्यपुस्तकात ते सापडले नाहीत. मी या ठिकाणी भरपूर बघितलं परंतु ते सापडले नाहीत मला तरी, त्यामुळे थोडासा वेळ लागला. परंतु बाकी जे काही प्रश्न मी सांगितलेले आहेत ते सगळे या ठिकाणी तुम्हाला पाठ्यपुस्तकामध्ये पण मिळून जातील. तर पहा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि पण सीटेटच्या तयारीसाठी हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नाही चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.